नमस्कार. विचार शृंखला आमुचा देव विठ्ठल भाग दोन. विठ्ठल हा आपल्या संतांचा सुखाचा मंत्र आहे. विठ्ठल हे शाश्वत सुख आहे. शाश्वत सुख म्हणजे श्रेयस. आपण अज्ञानामुळे अशाश्वत सुखाच्या म्हणजे प्रेयसाच्या मागे सतत धावतो आणि दुःखी होतो. शाश्वत सुख एका भगवंतापाशीच आहे. आपल्या विठुरायाचं महत्त्व सांगताना तुकोबा आपल्याला म्हणतात, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल हे एक असं सुख आहे की ज्याला चिमटीत पकडायला गेलो तर ते आपल्या हाती येत नाही. पण आपण जर त्याची आसक्ती, अभिलाषा बाळगली नाही तर ते अचानक आपल्यासमोर येऊन उभं राहतं. मूर्तिशास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर या विठ्ठल मूर्तीची तीन वैशिष्ट्य प्रकर्षाने आपल्या लक्षात येतात. ही मूर्ती समचरण अशी विटेवर उभी आहे. या मूर्तीचे हात कमरेवर आहेत. या मूर्तीची दृष्टी पायांकडे आहे. मूर्तीची छाती, मान, मस्तक एका रेषेत आहे. या मूर्तीकडे पाहताच क्षणी ही मूर्ती योग लक्षण असणारी आहे हे आपल्या लक्षात येतं. विटेवर उभे असलेला विठुराया हा योगीराज आहे आणि पंढरपूर हे महायोगपीठ आहे. बालाजी ही विष्णूची भोगमूर्ती आहे तर विठ्ठल ही योगमूर्ती आहे. पूज्य शंकराचार्यांनी पांडुरंगाष्टकात पांडुरंगाला विभू आणि दुरंत ही दोन विशेषणं लावली आहेत. विभू म्हणजे व्यापक आणि दुरंत म्हणजे अंतरहित. जेथे वेदांना कळे पारा पुराणासी अगोचरा, तो हा पंढरी राणा बहु आवडतो मना. नरहर सोनार असं म्हणतात, जग हे सारे ब्रह्मरूप, सर्वांभूती एक पांडुरंग. अणुरेणूपर्यंत ब्रह्म भारी येले, सर्वांघटी राहिले अखंडित. अवघं जग ब्रह्मरूप पाहण्याची खूण म्हणजे प्रत्येकाच्या अंतरंगातली पांडुरंगाची दर्शनमूर्ती.
देहरूपापासून विश्वरूपापर्यंत आणि आत्मरूपापासून परमात्मरूपापर्यंत सकल संतांनी हे विभूतत्वाचं सुंदर ध्यान अनुभवलं आणि या संतांनी त्या निर्गुणाला पुन्हा सगुणात आणून त्याच्या स्वरूपाचा आनंद अनुभव घेतला. पांडुरंगाच्या रूपाची, सौंदर्याची मोहिनी आमच्या सगळ्या संतांना पडली. त्याच्या रूपात ते स्वतःला विसरून गेले. मनाचं मन पण गळून पडलं. त्याच्या रूपाशी ते एकरूप होऊन गेले आणि त्यांचे शब्द अभंग रूपाने बोलायला, गायला लागले. संतांनी आपल्या दैवी शब्दांनी, आपल्या प्रतिभेने या चैतन्यमयी विश्वसौंदर्याची पूजा बांधली. आमच्या पांडुरंगाची मूर्ती हात पसरून भक्तांकडे कधीही काहीही मागत नाही. त्याचे दोन्ही हात कमरेवर असल्यामुळे देण्या घेण्यासाठी ते मोकळे नाहीत. भक्तीचा सोयरा असलेला चोखामेळा म्हणतो, अनादि निर्मळ वेदांचे जे मूळ, परब्रह्म सोज्वळ विटेवरी. कर दोन्ही कटी राहिलेसे उभा, नीलवर्ण प्रभा फाकत असे. आनंदाचा कंद पाऊले साजिरी, चोखा म्हणे हरी पंढरीये.